बाळासाहेब विखेंना तर आम्ही लहानपणापासून पाहायचो, बाळासाहेब विखेंचे भाषणं बिषणं पाहायचो. अरे अभिमान वाटतं ना असे कामं होते. त्याच्यामुळं माझ्या डोक्यात काय नसतं भाऊ. सध्या धगाधगीच्या युगामध्ये आपल्याला समाजासाठी काम करायचं आहे तर आपण सुरक्षित तर राहिलं पाहिजे ना. आपल्या जर चांगल्या गाड्या वापरल्या पाहिजे. लोकांना लय काही जणांना लय दुखातं म्हणून मी आल्टो गाडीत हिंडू का? अरे करा तेच धंदा करा, रोज बसा आणि मोबाईल घ्या आणि बोटं उघडीत बसा. दिल्लीत गेलं ना, आम्ही काय रोज दिल्लीत जातो का? दिल्लीत गेलं ना 15 दिवसातून एकदा दिल्लीत गेलं तर आमच्या डोक्यात खटकाच असतो, ह्या मंत्र्याला भेट, त्या सेक्रेटरीला भेट, त्या क्लार्कला भेट. माझी सवय, एखाद्या मंत्र्याकडं पत्र दिलं तर ते मंत्र्याचं पत्रसुद्धा मी सेक्रेटरीकडे घेऊन जातो, सेक्रेटरीची फाईलसुद्धा शिपायाकडे मी घेऊन जातो. वेळेप्रसंगी सभापतीला सुद्धा म्हणतो, सभापती मला बोलू द्या. ते ना आघोरी आनंद असतो काहींना, अरे आम्हीच केलं, अरे वरूनच झालं भाऊ.
नमस्कार, मी प्रवीण सरोसे आणि तुम्ही पाहतायत लेट्सअप मराठी. लोकसभा निवडणुका झाल्यात, लोकसभा निवडणुकांना वर्षही कंप्लीट झालं. वर्षभरामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांची कामगिरी कशी राहिली, कोणकोणती कामं झाली, कोणती कामं अजूनही होणार आहेत, या सगळ्याचा लेखाजोखा समजा वर्षभराचा रिपोर्ट कार्डच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत अहिल्यानगरचे खासदार नीलेश लंके आणि आपण त्यांच्याकडून या गोष्टींबाबत जाणून घेणार आहेत.